नमस्कार सर्वांना, shetkari jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता संक्रांत आणि संक्रांत आणि भोगी म्हटल्यानंतर पावट्याच्या शेंगा तर लागते त्याच बरं का. एवढ्या सगळ्या पावट्याच्या शेंगा तोडून आणल्या त्या. पण खरं सांगायचं झालं तर का नाही ह्या शेंगा शेंगा त्या नाही विकायला आणल्या त्या. ह्यातल्या थोड्याफार घरात ठेवायच्या आणि बाकीच्या विकायच्या, का तर एवढ्या शेंगा लागत नाहीत ना. एक किलोभर शेंगा असल्या की पुरत्या शेंगा. त्याचबरोबर सगळं मिक्सची भाजी असते, त्यामुळे वाटाण्याच्या शेंगा, हरभऱ्याचं डाळं असं बरंच काही असं माळवं नाही आणलेलं होतं. पण म्हटलं शेतात आणलेल्या हिरव्यागार पावट्याच्या शेंगा तुम्हाला दाखवाव्या. आमच्या इकडे ह्याला नाही देशी पावटा आणि चनुला पावटा असं म्हणते ती. आणि ही कडक नाही सगळी लोकं नाही ही चवीनं असं चवीला पण एक नंबर असं कालवण लागतं बरं का ह्याचं. आता भोगीची तयारी करायची म्हटल्यानंतर एवढं असं पावटं सोलून घेतलं, त्यातच घेवड्याची शांग निवडून घेतली. एका साईडला बटाटा, टोमॅटो, वांग, कांद्याची पात, लसणाची पात असं सगळं काही की नाही चिरून घेतलं होतं बघा. आणि हा आहे फ्लावर, म्हणजे फ्लावर बाकीचं आहे की नाही ते विकतच आणलं होतं. जे घरात आहे ते घरातलं घेतलं सगळं. आमच्या घरात कांद्याची पात होती, पावटा होता, परत घेवड्याची शेंग पण होती. म्हणून म्हटलं की आपलं वांगं होतं घरात, टोमॅटो होतं. मग जेवढं घरातलं साहित्य आहे तेवढं वापरलं आणि जे विकत आणायचं होतं की नाही ते विकत आणलं. तर ही कांद्याची पात आणि लसणाची पात पण नका खालच्या साईडला होती, दिसत नव्हती. म्हटलं चला दाखवूया तरी, का तर सगळ्या भाज्या चिरताना तुम्हाला दाखवता आलं नाही त्या. बरोबर की नाही भोगी करायची म्हटलं आणि की नाही माझा गॅस संपला. त्यामुळं भोगी ही चुलीवरचीच खायची होती आणि चुलीवरचीच एवढा शेतात नाही येऊन कंटाळा आला होता, तरी पण म्हटलं की तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करायची. आणि त्यात गॅस संपल्यानंतर तर काय मग सगळा पसारा बाहेर आणून चुलीवर स्वयंपाक केला. पण काय पण म्हणा की आपल्याला कंटाळा येतो खरं, पण का नाही चुलीवरचं कालवण आणि चुलीवरची भाकरी खायला एकच नंबर लागते बरं का. आणि मला आवडती खरं. भोगी करायची म्हणलं की आपण काय करतो, जा जास्त लसूण खोबरं असं वापरतो, पण काय नाही आपल्याला सगळ्या भाज्यांची चव लागली पाहिजे, त्यासाठी थोडंच मी लसूण खोबरं केलं आहे. कढीपत्ता, जिरं मोहरीची फोडणी आणि आमचं जे घरात आम्ही चटणी बनवलेली असते ना, म्हणजे लाल तिखट कोण म्हणतं, म्हणजे प्रत्येकाच्या भाषेनुसार वेगवेगळं म्हणतात, पण आमच्या इकडे चटणी म्हणते त्याला. मग ती चटणी घातली आपल्या चवीनुसार, का तर मला आमटी भरपूर करायची होती का. आणि ना मग मी सगळं पावटा ती भाजून घेतलं होतं बरं का. आणि मग परत ज्या आपण सगळ्या भाज्या चिरल्या त्या त्या सगळ्या एकत्र तेलात परतून घेतल्या. कांदाची कांद्याची पात, लसणाची पात असं सगळं मस्तपैकी चुलीवर का नाही भाजून घ्यायचं आणि मगच फोडणी द्यायची. आणि ह्यात शक्यतो का नाही पाणी जरा गरम करूनच घालायचं कालवणात भोगीच्या. पहिलं बघा कधीही आपली आजी किंवा कोण कालवण करत असताना का नाही त्यात गरम पाणी ओतूनच कालवण करायचे. आपण कसं करतो की आपल्याला कसं आता सध्या आपलं घाई गडबडीचं काम चालू असते, त्यामुळे आपण काय गार पाणीच घालतो, पण शक्यतो गरम पाणी घालायचं. आणि भोगीच्या कालवणात आम्हा सगळ्यांनाच नाही शेंगदाणं खूप आवडतात, त्यामुळे मी एक वाटीभर तरी शेंगदाणं घालते बघा. आणि आमच्यात सगळ्यांनाच आवडते, त्यामुळं मी पण एक वाटीभर असं शेंगदाणं घातलेत. आणि त्यातलं शेंगदाणं शिजलेलं आहे की नाही चवीला एक नंबर असं लागते ते. आणि चाकवताच्या भाजीत पण का नाही भरपूर असं नाही शेंगदाणं घातलं ना अख्खा शेंगदाणं ते पण एक नंबरच लागतं. फ्लावर निवडून घेतला, स्वच्छ धुवून घेतला. शेतात आली होती, कंटाळा आला होता, पण तरी पण म्हटलं की आता भोगी करायचीच आहे आणि सगळा बेत ठरवलाच होता. तर गॅस संपला तरी म्हटलं काही नाही, आज चुलीवर स्वयंपाक केलाच पाहिजे. मग काय, चुलीवर भोगीची तयारी झाली बघा. आणि एक नंबर असं कालवण पण झालं आणि भाकरी पण एक नंबर झाल्या बरं का. आता एवढं सगळं केलं आहे म्हटल्यानंतर म्हटलं आता बाजरीची भाकरी तर केलीच पाहिजे. मग काय, बाजरीची भाकरी पण ह्याच्याबरोबर केली बरं का. ती पण चुलीवरची कशी झाल्या, video शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे बाजरीची भाकरीसुद्धा तुम्हाला बघता येईल. छानपैकी असं मिक्स भाजी करून घेतली बघा. छानपैकी रटरट अशी शिजू शिजवून द्यायची, म्हणजे कसं होतं की चवीला एक नंबर लागते. मी असं कोमट पाणी, जरा कडकच पाणी करून घेतलं होतं, ते पाणी असं मस्तपैकी ओतलं. आणि हे शिज शिजून जेवढं दिलं की नाही तेवढं प्रत्येक जी भाजी आहे त्याचा रस्सा एकदम छान असा उतरतो आणि कालवण चवीला एक नंबर असं लागतं. मी भरपूर असं कालवण केलं आहे का तर जेवायला माझा भाऊ पण आला होता, त्यामुळे म्हटलं की चला आपण काय अंडी मटण असं रोजच प्रत्येकाला जेवायला बनवत असतो आल्यानंतर, पण आज म्हटलं की आपण भोगीचं कालवण त्याच्यासाठी बनवायचं. मग काय, मी भोगीच्या कालवणाचा बेत केला आणि बाजरीच्या भाकरीचा पण केला. आणि चुलीवलं जेवण म्हटलं की एकच नंबर. आणि खरं सांगायचं झालं तर आता दोन दिवस झालं थंडी कमी झाली आणि थंडी भरपूर होती तेव्हा पण आम्ही एकदा पाच किलो बाजरी आणली आणि बाजरीच्या भाकरी खाल्ल्या. पण का नाही, ज्वारीची भाकरी आपण रेग्युलर खातो, पण थंडी ज्वारीची बा बाजरीची भाकरी खावीच. असं एक नंबर असं कालवण झाले. कोथिंबीर चिरून टाकल्या, लसूण खोबरं थोडं थोडं घातलं आहे, म्हणजे चवीनुसार प्रत्येक पदार्थ घातला आहे त्यात. थोडी कांद्याची पात, लसणाची पात, चाकवताची भाजी, वांगं, बटाटा, सगळ्या भाज्या, फ्लावर असं सगळ्या भाज्या मिक्स केल्या. त्या पावटा येते, वाटाणा येते, हरभरा येते, असं सगळ्या भाज्या एकत्र केल्या आणि छानपैकी बघा आमटी तयार झालेली आहे. मा आम्ही केलेलं लाल तिखट एक नाही, एक नंबर आणि लाल भडक असं आमटी होती बरं का. तुम्ही बघू शकताय की लाल भडक असं कालवण झालेलं आहे आणि आम्ही घरीच बनवतो लाल तिखट. आणि तुम्हाला जरी कोणाला पाहिजे असलं तरी तुम्ही मागवू शकता. तर अशा पद्धतीनं नाही ही भोगीचं कालवण झालं बघा. भरपूर भोगीचं कालवण करायचं होतं आणि खरं सांगायचं झालं तर जेवढं शिजत येईल का नाही तेवढं कालवण चुलीवर आटल तेवढं चवीला चांगलं लागतं. त्यामुळं मस्तपैकी कालवण बराच वेळ मी शिजवून घेतलं आणि कालवण आट जसं आटत आटल का नाही तेवढं एक नंबर असं चवीला लागतं. पण म्हटलं की ओके, ही बाजरी आणली होती आणि बाजरी एक नाही म्हटलं तर एवढा सगळा बेत केला आहे तर बाजरीच्या भाकरीचा पण बेत करायचा. मस्तपैकी छान अशी बाजरी निवडून घेऊया म्हटलं. आमची गिरण घरातच असल्यामुळं का नाही अचानकच बेत ठरला आणि अचानकच आम्ही बाजरीची भाकरी करायचं ठरवलं. मग काय, बाजरी छानपैकी अशी निवडून स्वच्छ घेतली, का तर बाजरी निवडायला बराच वेळ लागतो, पण तरी पण म्हटलं की चला आता एवढं सगळं केलं आहे थोड्यासाठी काही नको म्हणून का नाही बाजरी मस्तपैकी निवडून स्वच्छपैकी घेतली. ही बघा, स्वच्छ अशी बाजरी निवडून घेतली, सुपानं पाकडली, घाण गुण आहे का बघितली. आणि घरची गिरण असल्यामुळं का नाही गिरणीवरच दळलेला video काही करायचा झाला नाही, कारण शेतातनं येऊन कामाची धावपळ भरपूर होती. आणि चुलीवरच्या भाकरी बाजरीच्या एकच नंबर. आणि खरं सांगायचं झालं तर का नाही आम्हाला कुडकुडीत आणि एकदम पातळ अशी भाकरी खायला आवडते. एवढी पातळ भाकरी जमत नाही, तरी पण प्रयत्न केला आणि छानपैकी कुडकुडीत अशा भाकरी केल्या. गरम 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 घा भाकरी आणि बाजरीची भाकरी आणि भोगीचं कालवण हे खायला एक नंबर लागतं. हे बघा, हे लाल भडक असं मस्तपैकी कालवण झालेलं आहे. आणि कोणाकोणाला भोगीचं कालवण खायला आवडतं हेही मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. छान अशा पातळ भाकरी केली त्या बघा मी. शेतात आल्यानंतर आज मला खरं तर खूपच कंटाळा आला होता. आज नियोजन केलं होतं भोगीचं खरं, पण स्वयंपाक सगळं गॅसवर बनवायचा असंच डोक्यात होतं. पण अचानक गॅस संपल्यामुळं का नाही सगळं भोगीचं जेवण का नाही चुलीवरच झालं. आणि एकदा चुलीपुढं बसल्यानंतर का नाही कुठल्याच कामाला उशीर लागत नाही. गॅसपेक्षा पटपट स्वयंपाक नाही चुलीवर उरकतो. आराला भाकरी भाजल्या छानपैकी. आराला भाकरी भाजलेली पण चांगली लागते बरं का. आणि मला पण आराची कुडकुडीत भाकरी अशी खायला आवडते. पहिली आमची आई भाकरी करायची आणि त्याचा इतका छान कुडकुडीत पापुडा व्हायचा ना, सेम पापड खाल्ल्यासारखा नाही पापुडा लागायचा आणि तो मला खूप आवडायचा. आणि बरेच दिवसानंतर कसं आहे, जी एखादी गोष्ट केली की ती आईची आठवण येते. तसं आमच्या आईच्या हातची भाकरी आणि चपाती खायला मला खूप आवडायची. प्रत्येक पदार्थ आमची आई खूप छान बनवायची आणि त्याचप्रकारे आम्ही बनवायला शिकलो. पण तिच्यासारखी चव किंवा तिनं बनवलेल्यासारखं आम्हाला काही एवढं जमत नाही. आता मी भाकरी टाकली तरी खरं, पण म्हटलं तव्यात भाजून बघूया फुगत्या का नाही. पहिल्यांदा फुगलीच नाही, पण परत फुगली बरं का. तर पातळ भाकरी केली होती म्हणल्यावर फुगत्या का नाही वाटत होती, पण छानपैकी टम्म अशी भाकरी फुगली बरं का. आणि बाजरीची भाकरी कोणाकोणाला आवडते हेही मला कमेंट करून सांगा. एवढा मोठा video झाला पण त्यात तुम्हाला सगळी रेसिपी समजलीच असेल. शेतकऱ्याच्या घरी कसं एक ना एक दोन तीन वस्तू तरी काहीतरी संक्रांतीला भोगीच्या वेळेला मिळते त्या. तसं आमच्या घरी काय होतं, पावट्याच्या शेंगा होत्या, कांद्याची पात होती, टोमॅटो होतं, असे एक दोन तीन प्रकार होतं. आणि बाकीचं होतं ते आम्ही विकतच आणलं होतं. आणि शक्यतो आमच्याकडं कसं असते माहिती आहे का, भोगीच्या सणाला ना एकमेकांना जे आपल्यात आहे ते आपण द्यायचं, जे त्यांच्यात आहे ते ते देते, असं देवाणघेवाण चालू असते. त्यामुळे भोगीच्या कालवणाला कसं एक नंबर चव येते. आणि प्रत्येकाच्यातलं थोडं थोडं मिक्स करून का नाही कालवण केल्यामुळं तर एकच नंबर लागतं. आणि खरं सांगायचं झालं तर आज सकाळपासून का नाही आमचा टोमॅटोचा तोडा होता, टोमॅटो तोडलं आणि एवढ्या सगळ्यात का नाही घरी यायला पण वेळ झाला होता आणि कामं उरकायला पण वेळ झाला होता. तरी पण video कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा.